मला दिला नैवेद्य, नैवेद्य दिला.
मला इस्तोय काय बघ त्याच्यात, इस्तोय काय बघ, इस्तोय इस्तोय काय बघ.
हा बघा मंडळी,
आग
हा काय हा काय
हा बघा, भाईला आग लावायला सांगायला नको, भाईने आतापर्यंत खूप आग लावल्यात.
आग लागा तोंड बंद ठेव. कुठे इथं लावू?
थांब की जाईल हा हळूहळू.
तर मंडळी आता आपण इकडचं सगळं जाळायचा प्रयत्न करणार आहोत, इकडचं सगळं तेच तिथपर्यंत. चला बघूया.
कुठलं काम करायचं
बघा भाईच्या मम्मी आलेल्या आहेत. चला हा बघा आग लावा भाई.
आणि जो ही बघ दंतकांती कुणीतरी टाकलंय दोन त्या पण दंतकांती टूथपेस्ट नवीनच.
काय
हो नवीन टाकून दिले.
कुठे?
तर मंडळी तुम्ही पाहू शकता इथे सगळेजण थाळी घेऊन उभे आहेत आणि इथे आम्ही आग लावायचा कार्यक्रम चालू आहे. तुम्ही पाहू शकता इकडे पुढे इकडे इकडे सगळीकडे. अजून आपल्याला इथे पार्किंग करायची आहे, त्याच्यामुळे थोडंसं अजून जावं लागेल आणि साफसफाई करावी लागेल. तर आपल्याकडे आग लावणारे, आग विझवणारे पण आहेत.
अग्निशमन दलातून आहे मागवले
अग्निशमन दल,
अग्निशामक.
अग्निशामक. चला मंडळी भेटूया आपण पुढे. कोकणातली भाषा अशीच आहे.
अरे होच नाही, तिकडे काय नाही, तिकडे काय नाही. तू येऊ नको. कुठला तो? तो काय तो सरळ जाईल आता पुढं.
अखिल भारतीय आग लावे संघटनेचे अध्यक्ष भाई,
टाकेल आहे कोयते आणले ते हे हे तोडलं असतं.
अखिल भारतीय अग्निशामक आग विझाव संघटनेचे अध्यक्ष नितीन शेठ, सह
खाली बघ, खाली बघ, बघ बघ. नितीनजी गायकवाड साहेब सर कलाकार.
सहकार्यकारी शुभम शेठ सोबत Amit Gaikwad,
ए हा महाविद्यान महाविद्यान हा
Gaikwad blog.
तुला रे
अशा प्रकारे आपण आग लावून झालेली आहे थोडीफार.
नको लाव तिकडे येऊ दे.
आणि मंडळ तिकडे काय जळणार नाही वरती, आपली फौज तशी खूप मोठी आहे.
तो बेकार वाटते रे परत ते.
हा ते लावूया तिथे.
विजवाल ना परवाला, उद्याचा दिवस जाऊ दे, परवाला पाठव मला. हा तुला
एकटा जो बडबड झाला
नाही नाही तिथं नाही, इकडे बिजगरात, बिजगरात.
नाही तो फास्ट बोलतो काय समज त्याचं त्याला जायचं समजत.
हा नाही नाही बिजगरला तिसंगी मार्गे आली तरी चालेल.
पडला निंजिया कोण रे पादला?
अरे कसला आवाज आला? कोण
अरे बाबा
होय,
पम
कोण पा पकड, मी टाकतो, मी टाकतो, तू पकड.
कोण पाय भूक लागली? चल वर जेवण आहे.
हा बघ हे घे.
हे एवढा टोपभर भात घातला ते बघ खुल्ला भात तसंच आता दोन टाइम जेवायला लागेल भात.
ए ए ऋतू, पप्पा भजन कसा बोलतो? हा पप्पा
हा तर
पाणी नको त्याला दे.
मजा नाही.
धर.
भजन बोल पप्पा, भजन कसं बोलतो बोल.
अभंग आहे त्याला.
मामी काळी आणि दिसते.
त्याला काय नाही.
काय पाहिजे लू तुला? चहा पाहिजे?
ह्याचा काय चाललाय मोबाईलवर?
पितोस तू?
मग धर धर, मामाला देतो जास्त.
हा?
गप ये.
बोलते
तो आधी ऐकत बसला काय बोलतोय ते.
आणि तो बोलत बसेल मग. कानातून गेली नेमकी वेळ.
काय काय हे? तीन घरा झाली आता हीच राहिली.
तर मंडळी आग लावून झाल्यानंतर आता आम्ही चाललेलो आहोत आमंत्रण करण्यासाठी.
तू आता फोन करून सांगशील. नाही फोन नाही करणार.
वाडीतल्या लोकांना एकत्र करून सगळे निघून डिसिजन घ्यायचे आहेत, तिकडचे बाकीचे सगळ्यांचे.
तिथनं दिलं ना चावना मी
हे घेतल्यानंतर आजची मिटिंग असणार आहे ती सगळी, त्या संदर्भात आम्ही सगळेजण चाललो मी आमंत्रण द्यायला. तर आपण जाऊया दोन तीन वाड्यात, तिथं आमंत्रण देऊ आणि आपण रिटर्न घरी येऊ.
लावून झालं आधी नाही म्हटलं.
माझ्यासोबत भाई आहे, पप्प्या, बाळू, तिघेजण आम्ही आहोतच. चला जातो आपण पुढे.
पाकड होतं.
मला जो जांभा लावाय तरी शिक. रे
चल.
इथून इथून ये पुढे.
हा हा नाही, इकडनंच असं तिकडं जाऊ. आपण जेवायच्या आधी मीटिंग ना.
म्हणजे
इथं खाली गेला आपला फळ
कुठं खाली? आपल्या इथं?
नको.
हे आपल्या इथनं जाऊ.
रस्त्याने जाऊया. खाली गेला
कोण असते संशोधन करणारी मंदिर ना? आचार्य तर केजी आहेत काय?
काय काय
बोल बोल बायको.
काय
अरे अरे पप्पा कुठं आहेत? हा, कुणाचा? तांबड्या बैलाचा?
चला.
गायचा दूध करताय. ए वाको,
मंडळी आता तुम्ही पाहू शकता भाईने हे पेरू काढलेत, थोडासा खाल्लाय ना.
ती कुणाची काय निल्याची?
एक भाईकडे अजून एक आहे. भाई दाखव तुझ्या हातात दाखव भाई, भाईच्या हातात दाखव पेरू.
निल्या का बांधायचा
हा बघा भाईने दोन दगडामध्ये पाडलाय. भाईचा नेम खतरनाक आहे. भाई काय बोलशील माझ्यावरती तू?
फाल्यां घालता घालतो.
काय नाही.
आपण आग लावली ती फाडलं. मंडळी तुम्ही पाहू शकता बाळू आतमध्ये टाकी साफ करतात.
इकडं.